नमस्कार, मी संघमित्रा. Sanghmitras Recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी होळीनिमित्त महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरात आवर्जून बनवली जाणारी मस्त गुबगुबीत टम्म फुगलेली पुरणपोळी, वरतून मस्त साजूक तुपाची धार आणि त्याच्या जोडीला मस्त झणझणीत येळवणीचा सार म्हणजेच कटाची आमटी, तीही एकदम मराठवाडा स्टाईलने फ्रेश हिरव्या मिरचीमध्ये वाटण तयार करून बनवलेली. मराठवाड्यामध्ये खूप सारे सारण भरून मस्त अशी गुबगुबीत हलकीशी जाडसर अशी पुरणपोळी बनवतात आणि हिरव्या मिरचीमध्ये मस्त असं फ्रेश वाटण तयार करून येळवणीचा सार बनवला जातो, ज्याला बऱ्याच भागामध्ये कटाची आमटी देखील म्हणतात. सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला मी इथं एक कप हरभऱ्याची डाळ घेतली आहे. डाळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुतली की त्याच्यामध्ये दीड ते दोन ग्लास पाणी घालून एक पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजत ठेवायची आहे. पंधरा मिनटं झाली आहेत. अशी डाळ पंधरा ते वीस मिनटं भिजवत ठेवली म्हणजे काय होतं ना, डाळ लवकर शिजते. आता आपल्याला काय करायचं आहे, याचं हे जे वरचं पाणी आहे हे सगळं काढून टाकायचं आहे. डाळ मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे, तेव्हा डाळ कुकरमध्ये घालून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये तीन कप पाणी घालून घ्यायचं आहे. आपण इथे डाळ एक कप घेतली होती, त्याच्यात तीन पट म्हणजे तीन कप पाणी घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये एकदम थोडंसं म्हणजे साधारणतः एक टीस्पून तेल घालून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे डाळ छान मस्त मऊसूद शिजते. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या एक पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. इथं माझं कुकर लहान आहे, त्याच्यामुळे मला पाच ते सहा शिट्ट्या काढायला लागतील. तुमचा कुकर समजा मोठा असेल तर एक चार शिट्ट्यामध्ये देखील डाळ शिजते. मी कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घेतला आहे आणि इथं कुकर देखील आता पूर्णपणे थंड झालेला आहे. एकदा झाकण उघडून बघून घेऊयात. डाळ एकदम व्यवस्थित मस्त शिजलेली तर दिसते, एकदा चेक करून घेऊयात. या पद्धतीने डाळीचा असा एक दाणा उचलून बघितला आणि दोन बोटांच्यामध्ये दाबून बघितला तर डाळ एकदम छान मस्त स्मॅश होते. इथं आपली डाळ एकदम मस्त परफेक्ट शिजलेली आहे. मला सार पण बनवायचं आहे, तेव्हा मी डाळ आणि डाळीचं पाणी वेगळं करून घेते. त्यासाठी मी असा एक डब्बा घेतला आहे आणि त्याच्यावर एक जाळी ठेवून घ्यायची, म्हणजे डाळीचं पाणी वेगळं करता येईल. डाळ पूर्णपणे मी याच्यावर चाळणीवर काढून घेते, म्हणजे डाळ आणि डाळीचं पाणी वेगळं होईल. इथं मी डाळ आणि डाळीचं पाणी पूर्णपणे वेगळं करून घेतलं आहे, पण चाळणी जर उचलून बघितलं तुम्ही बघू शकता आणखीन काही थेंबं खाली पडतायत. तेव्हा काय करायचं, याच्यावर आणखीन एक दहा मिनटासाठी चाळणी अशीच ठेवायची आहे, म्हणजे सगळं पाणी डाळीमधलं जिरपून खाली डब्यामध्ये जमा होईल. तोपर्यंत आपण सारासाठी लागणाऱ्या वाटणाची तयारी करून घेऊयात. त्याच्यासाठी मी इथं तीन टेबलस्पून किसलेलं खोबरं घेतलं आहे, एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे, एक तेजपत्ता, एक टेबलस्पून धणे घेतलेत, चार पाच मिरे घेतलेले आहेत, दोन लवंगा, एक इलायची घेतली आहे, हिरवी इलायची घेतली मी इथे. कर्णफुलाचा एक छोटीशी पाकळी जी असते तेवढीच घेतली आहे फक्त. दालचिनीचा एक तुकडा घेतला आहे जो एक इंच आहे आणि जावित्रीचा पण एक छोटासा तुकडा घेतला आहे. सोबत दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक इंच अद्रकचा तुकडा कट करून घेतला आहे आणि आपण हिरव्या मिरचीत करतोय त्यामुळे इथे पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. सोबत वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. मी इथं थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या जास्त घेतल्या आहेत. आता इथं आपल्याला कांदा आणि खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि खडे मसाले हलक्याशा तेलावर परतून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर मी इथे एक लोखंडी तवा ठेवून घेतला आहे. तवा हलकासा गरम होऊ द्यायचा आहे. तवा हलकासा गरम झाला की त्याच्यामध्ये हा चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा तव्यावर पसरून घ्यायचा आहे आणि एकदम हलकंसं म्हणजे साधारणतः एक टीस्पून तेल घालून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्ये मध्ये परतत गुलाबी रंगावर कांदा भाजून घ्यायचा आहे. थोड्याच वेळामध्ये कांद्याला असा हलकासा ब्राऊन कलर यायला लागला की कांदा काढून घ्यायचा आहे. नंतर मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आता मिरचीचं प्रमाण तुम्हाला किती तिखट हवे किंवा मिरच्या किती तिखट आहेत त्याच्यानुसार ठरवायचं आहे. मी इथे साधारणतः पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या मध्यम आचेवर भाजून घ्यायच्या आहेत. मिरचीला अशी भाजल्याचे डाग दिसायला लागले की मिरच्या देखील काढून घ्यायच्या आहेत. नंतर तव्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. मी इथं दोन टीस्पून तेल घेतलं आहे. सुरुवातीला तेजपत्ता घालून घ्यायचा आहे गरम तेलामध्ये. तेजपत्त्याचा कलर हलकासा चेंज झाला की तिथं साईडला करून घ्यायचं आहे. नंतर खडे मसाले घालून घ्यायचे. मसाले जळणार नाही त्याची काळजी घ्यायची. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. खडे मसाले घालून हलकंसं परतून घ्यायचं आणि लागलीच धणे देखील घालून घ्यायचे. धणे आणि खडे मसाले तेलावर परतून घ्यायचे. हलकासा कलर चेंज झाला की लागलीच खोबरं घालून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा म्हणजे मसाले जळणार नाहीत. खोबरं देखील खड्या मसाल्यामध्ये सोबत परतून घ्यायचं आहे.
खोबरं लगेच भाजलं जातं तेव्हा पटपट हलवून घ्यायचं आहे आणि खोबरं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला असा हलकासा सोनेरी रंग आला की याच्यामध्ये मगाशी भाजून घेतलेलं कांदा आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. सोबत अद्रक लसूण पण घालून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित एकदा हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. इथं आपला मसाला भाजला गेला आहे. मसाला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. शेवटी कोथिंबीरची तव्यावर फिरवून घ्यायची म्हणजे तव्याला लागलेला जो मसाला आहे तो देखील निघून येतो. कोथिंबीर लगेच मसाल्याच्या ताटामध्ये काढून घ्यायची. आता एक टमॅटो घ्यायचा आहे. टमॅटोचे चार फोडी करून घ्यायचे. हा टमॅटो देखील मसाल्याबरोबर बारीक करून घ्यायचा आहे. मात्र पहिले मसाला आपला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. नंतर मिक्सरमध्ये पाण्याचा कमीत कमी वापर करून मसाला बारीक करून घ्यायचा आहे. तर इथं मी मसाला बारीक करून घेतला आहे. इथं माझं वाटण बनवून तयार आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊन घेऊयात.
तोपर्यंत डाळीतलं पूर्णपणे पाणी देखील निथळलं आहे. आता ही जे डब्यामध्ये पाणी हेच आपली येळवणी आहे, याची आपल्याला आता सार बनवायला घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवून घेतली आहे. कढई हलकीशी गरम होऊ द्यायची आहे. कढई गरम झाली की याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घ्यायचे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचे. तेल चांगलं गरम झाले की याच्यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालून घ्यायचे. जिरे चांगले फुलू द्यायचे. नंतर याच्यात थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. फोडणीमध्ये अशी कोथिंबीर घातली म्हणजे कोथिंबीरचा फ्लेवर खूप छान येतो. नंतर एक टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायचं आहे. हे फक्त मी कलरसाठी घालते आहे, हे तिखट बिलकुल नाही आहे. मिरची पावडर जळू नये म्हणून लागलीच थोडासा मसाला लगेच घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. लाल मिरची पावडर असं सुरुवातीलाच तेलामध्ये म्हणजे फोडणीमध्ये जर घातलं ना त्याचा स्मोक खूप छान येतो. हे जे लाल मिरची पावडर वापरलं आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, हे फक्त कलरसाठी आहे, तिखट नाही आहे. आता बाकीचा मसाला पण लगेच घालून घ्यायचा आहे. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अर्धा टीस्पून हळद घालायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि साईडनं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. थोड्याच वेळामध्ये बघा साईडनं असं तेल सुटायला लागतं. साईडनं असं तेल सुटायला लागले की याच्यामध्ये आपण जी येळवणी काढून ठेवली होती ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. नंतर सगळे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर गरजेनुसार गरम पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आमटीला चव पण छान येते आणि तरी देखील छान येते. तुम्हाला आमटी किती पातळ हवी आहे त्याच्यानुसार गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथं दोन ग्लास गरम पाणी घालून घेतलं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा आहे. नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि मोठ्या गॅसवर एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. अशी चांगली एक दणकून उकळी आली की गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर परत एक पाच ते सहा मिनटासाठी आमटी कडू द्यायची आहे. साधारणतः पाच मिनटं झाले, तुम्ही बघू शकताय आमटीला किती छान मस्त तरी आली आहे. आमटीमध्ये पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट झालं आहे आणि आमटीला कलर देखील एकदम मस्त आलेला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. परत एकदा थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. इथं आपली आमटी बनून तयार आहे, म्हणजेच आपली येळवणीचा सार बनून तयार आहे. आता आपल्याला पुरण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर मी एक जाड तळ असलेली कढई ठेवून घेतली. कढई शक्यतो जाड तळ असलेलीच घ्यायची, म्हणजे पुरण खाली लागत नाही. आता मगाशी पूर्णपणे पाणी निथळून घेतलेली डाळ याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि सोबत बारीक किसून घेतलेला गूळ घालून घ्यायचा आहे. आता इथं आपण एक कप डाळ घेतली होती तेव्हा एक कपच बारीक किसून घेतलेला गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ शक्यतो बारीक चिरून किंवा किसूनच घालायचा, म्हणजे लवकर मेल्ट होतो. सुरुवातीला गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. गूळ लगेच मेल्ट व्हायला लागतो. गूळ वितळायला लागला की गॅस मग आता तुम्ही मोठा केला तरी देखील चालणार आहे, फक्त एकसारखं हलवत राहायचं आहे. फक्त शक्यतो हलवत असताना डाळ पण चांगली पळीने स्मॅश करत राहायची, म्हणजे डाळ आणि गूळ चांगली मस्त एकजीव होईल.
गूळ पूर्णपणे वितळला की मिश्रण एकदम पातळ होतं आणि मिश्रण लगेच परत घट्ट व्हायला सुरुवात होते. मिश्रण घट्ट व्हायला लागलं की गॅस लो टू मिडियम ठेवायचा आहे. थोड्याच वेळामध्ये मिश्रण एकदम घट्ट व्हायला सुरुवात होते. मिश्रण असं घट्ट झालं की गॅस आता एकदम कमी करायचा आहे, म्हणजे खाली लागणार नाही.
आणि सोबतच ह्या स्टेजला प्रत्येकी एक टीस्पून जायफळ पावडर, सुंठ पावडर आणि इलायची पावडर घालून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बडीशेप पावडर घातलं तरी देखील चालणार आहे. सगळं प्रत्येकी एक एक टीस्पून घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त एक लक्षात घ्यायचं आहे, मिश्रण घट्ट व्हायला लागलं की गॅस एकदम कमी करायचा आहे, गॅस कुठेच वाढवायचा नाही आहे, म्हणजे मिश्रण खाली बिलकुल लागणार नाही. इथं आपलं मिश्रण एकदम बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. आता मिश्रण आपलं तयार झालं आहे की नाही किंवा आपलं पुरण तयार झालं की नाही हे बघण्यासाठी काय करायचं, याच्यामध्ये चमचा असा रोवून बघायचा. तो जर उभा राहत असेल, खाली पडत नाही आहे, याचा अर्थ आपलं पुरण बनून तयार झालं आहे. आता इथं पळी तुम्हाला दिसत नाही आहे, तेव्हा मी काय करते, एक छोटासा चमचा घालून बघते. पळी उभी रोवून बघितलेली कॅमेऱ्यात येत नाही, तेव्हा एक छोटा चमचा मी याच्यामध्ये रोवून बघते. तुम्ही बघू शकताय चमचा खाली पडत नाही आहे, उभा राहतोय. याचा अर्थ इथं आपलं पुरण बनून तयार झालं आहे. गॅस लगेच बंद करायचा आहे. पुरण इथं आपलं बनून तयार आहे. आता पुरण आपल्याला अशा पुरणजाळीतून काढून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी पुरण गरम असतानाच पटापट घालून काढून घ्यायचं आहे. त्यासाठी खाली मी डब्बा ठेवून घेतला आहे, वरती अशी एक पुरण जाळी ठेवून घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं पुरण घालून घेतलं आहे आणि पळीच्या मदतीने मी ह्या पद्धतीने असं पुरण गाळून घेते. गरम आहे तोपर्यंतच ते पटापट गाळलं जातं, तेव्हा पुरण पटपट गरम आहे तोपर्यंत गाळून घ्यायचं आहे. हे पहा, पुरण ह्या पद्धतीने असं खाली जाळीतून डब्यात पडायला लागतं. जास्त वेळ लागत नाही, हार्डली एक चार ते पाच मिनिटांमध्ये इथं आपलं पुरण बनून तयार होतं. पुरण गाळून घेताना जाळीला लागलेलं जे पुरण आहे ते या पद्धतीने असं चमच्याने काढून घ्यायचं आहे. तर इथं माझं पुरण बनून तयार आहे. जास्त वेळ लागत नाही, हार्डली एक पाच मिनिटातच माझं पुरण बनून तयार झालं आहे. तुम्ही बघू शकताय पुरण एकदम मस्त परफेक्ट तयार झालं आहे. बिलकुल कोरडं पण नाही किंवा एकदम ओलसर पण नाही, तर एकदम परफेक्ट असं मऊसूत पुरण बनून तयार झालं आहे. हे सध्या गरम आहे, याला थंड होऊ द्यायचं आणि मगच पोळ्या लाटायला घ्यायच्या आहेत. पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही पूर्णपणे गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा अर्धं गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा घेतला तरी देखील चालणार आहे, पण मी इथं पूर्णपणे गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. आता हळद नाही घातली तरी देखील चालणार आहे, पण हळद घातल्यामुळे पोळ्यांना कलर खूप छान येतो. आता याच्यामध्ये थोडं थोडं गरजेनुसार पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला थोडंसं सैलसर पीठ मळायचं आहे. पीठ मळताना मध्ये मध्ये गरज लागेल तसंच थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. एकदा का पिठाचा असा गोळा बनवून घेतला की थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पिठाला चांगली मूठ देऊन घ्यायची आहे. ह्या पद्धतीने असं पिठाला चांगली मूठ देऊन मळली म्हणजे पीठ चांगलं सैलसर मळलं जातं. दोन तीन मिनिटांसाठी असं मूठ देऊन पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे.
पीठ या पद्धतीने मळणं गरजेचं आहे, म्हणजे पोळी लाटताना पुरण फुटून बाहेर येत नाही. या पद्धतीनं मी दोन तीन मिनटं पिठाला चांगली मूठ देऊन मळून घेतलं आहे. पीठ मळताना हे पहा, ताट असं मस्त क्लीन झालं पाहिजे, याचा अर्थ आपलं पीठ एकदम व्यवस्थित मळलं गेलं आहे. आता शेवटी पिठावर दोन टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. परत दोन मिनटासाठी तेलामध्ये पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. चांगली मूठ देऊन मळायचं आहे. पीठ ह्या पद्धतीनं मळलं म्हणजे ना पोळी लाटताना पोळी बिलकुल फुटत नाही आणि पुरण बाहेर येत नाही. इथं माझं पीठ मळून तयार आहे. तुम्ही बघू शकताय पिठातून समजा मी गोळा काढण्याचा प्रयत्न केला तर पीठ असं मस्त ताणलं जातं आहे. याचा अर्थ आपलं पीठ एकदम परफेक्ट मळून तयार झालेलं आहे. आता अर्ध्या तासासाठी पीठ झाकून मुरू द्यायचं आहे. मी डाळ शिजण्यासाठी डाळीचा कुकर जेव्हा लावला होता त्याच वेळामध्ये पीठ मळून घेतलेलं आहे. अर्धा तास झाला आहे, झाकण बाजूला करून घ्यायचं आहे. इथं पीठ आपलं छान मस्तपैकी मुरलं आहे. आता पोळ्या लाटायला घ्यायच्या आहेत. त्यासाठी पिठाचा एक गोळा काढून घ्यायचा आहे. आता पिठाचा गोळा घेताना आपण चपातीसाठी घेतो ना त्याच्यापेक्षा थोडासा छोटा घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने असं दोन्ही हाताच्या तळव्यावर धरून पिठाचा गोळा एकसारखा करून घ्यायचा आहे. नंतर पुरण घ्यायचं आहे, पुरणाचा एक गोळा घ्यायचा आहे. आता आपण जेवढं पीठ घेतलं होतं ना त्यापेक्षा हलकंसं थोडंसं जास्त पुरण घ्यायचं आहे, किंवा पिठा एवढं पुरण घेतलं तरी देखील चालणार आहे, पण मी थोडं जास्त इथं पुरण घेतलेलं आहे. आता आपल्याला पिठाची पारी बनवून घ्यायची आहे. तर मी न लाटताच पारी बनवणार आहे. त्यासाठी काय करायचं, बोटं पिठामध्ये थोडीशी बुडवून घ्यायची आहेत. पारी बनवताना दोन्ही अंगठे समोरच्या साईडला आणि दोन्ही हाताची चारी बोटे जी आहेत ती मागच्या साईडला ह्या पद्धतीनं पकडायचं आहे. किनार आपल्याला बारीक करत चालायची गोल गोल फिरवून, आणि एक पुरीच्या आकाराची पारी बनवून घ्यायची आहे. बेसिकली आपण एक वाटी तयार करून घेतोय. या पद्धतीने असं गोल गोल फिरवत पारी तयार करून घ्यायची आहे. खूप सोपं आहे. पोळीच्या आकाराची पारी बनवून झाली की ह्या पद्धतीने पुरण असं पारीवर ठेवून घ्यायचं आहे. पुरण वाटीत ठेवल्याप्रमाणे पारीवर ठेवून घ्यायचं आहे आणि असं हलकंसं हाताने दाबून घ्यायचं आहे. नंतर पुरण असं दोन्ही अंगठ्याच्या मदतीने आत प्रेस करायचं आहे आणि पारीच्या कडा ज्या आहेत त्या पद्धतीने अशा एक्सटेंड करून मोदकाप्रमाणे बंद करून घ्यायचे आहेत. वरतून एक्स्ट्राचं पीठ जे आहे तसं दुमडून घ्यायचं आणि सील करायचं आहे. लाटण्यापूर्वी पिठाला असा हलकासा गोलाकार देण्याचा प्रयत्न करायचा आहे. नंतर दोन्ही तळव्यामध्ये धरून अलगद हाताने असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. लाटण्यापूर्वी पोळपाटावर थोडंसं पीठ घालून घ्यायचं आहे आणि पिठाचा गोळा देखील कोरड्या पिठामध्ये कोट करून घ्यायचा आहे. आता लाटताना पुरण भरून सील केलेली जी बाजू आहे पिठाची ती पोळपाटवर खाली ठेवून घ्यायची आहे आणि पुरण एकसारखं सगळीकडे पसरलं जावं म्हणून सुरुवातीला बोटाने असं हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं एकदम कडेपर्यंत. नंतर अलगद हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना किनार लाटून घ्यायची आहे.
फक्त लक्षात घ्या, पोळी लाटताना एकदम हलगत हाताने पोळी लाटायची आहे. पीठ आता परत लावायची गरज पडणार नाही, खूप पीठ पण वापरायचं नाही आहे. या पद्धतीनं अलगद हाताने किनार लाटत लाटत पोळी लाटून घ्यायची आहे. इथं माझी पोळी पूर्णपणे व्यवस्थित लाटून झाली आहे. आता ही पुरणपोळी मराठवाड्यामध्ये जी केली जाते ती एकदम पातळ नसते, तर ह्या पद्धतीने अशी चपातीपेक्षा हलकीशी थोडीशी जाडसर असते. तुम्ही बघू शकता पुरण पण एकदम किनाऱ्यापर्यंत व्यवस्थित पसरला गेलं आहे. पोळी आता शेकून घ्यायची आहे. तेव्हा पोळी एकदम अलगद अशी हातावर तळ हातावर उचलून घ्यायची आहे. मी गॅसवर तवा तापायला ठेवला होता. तव्यावर पोळी घालून घ्यायची. तवा खूप जास्त देखील गरम करायचा नाही आहे, पण एकदम थंड पण नाही पाहिजे, तर मीडियम गरम पाहिजे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. थोड्याच वेळामध्ये पोळीला ह्या पद्धतीने असे हलकेसे बबल यायला लागतात, तेव्हा पोळी पलटून घ्यायची आहे. उलटणीच्या मदतीने किंवा हाताने अशी पोळी पलटून घ्यायची आहे. गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे. थोड्याच वेळामध्ये पोळी लागलीच फुलायला लागते. पोळी हळूहळू अशी मस्त टम्म फुगायला लागली की याच्यावर मस्तपैकी एक छान तुपाची धार सोडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय इथं आपली पोळी छान टम्म फुगली आहे. आता याच्यावर तुपाची धार सोडून घ्यायची आहे. तूप व्यवस्थित पसरून पोळीला लावून घ्यायचं आहे. इथं तुपाऐवजी तेलाचा देखील वापर करता येईल, पण तुपामुळे पोळीला खूप छान चव येते. पोळी आता अलगद हाताने पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील पोळीला तूप लावून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित पसरून पूर्ण पोळीला लावून घ्यायचं आहे. पोळीला खूप जास्त खालीवर करायचं नाही आहे. थोडा वेळ झाला की उलटणीच्या मदतीने खालची बाजू जी आहे ती शेकली की याचा अंदाज घ्यायचा. जर शेकली असेल तर पोळी पलटून घ्यायची आहे. इथं आपली पोळी दोन्ही बाजूनी व्यवस्थित शेकल्या गेली आहे. पोळी शेकायला जास्त वेळ लागत नाही, हार्डली एक दोन मिनिटांमध्ये पोळी शेकून तयार होते. पोळी शेकली की अलगद काढून घ्यायची. फक्त पोळी काढताना एका जाळीवर काढायची आहे, म्हणजे पोळीला वाफ धरून पाणी लागत नाही. तर ह्या पद्धतीने अशी जाळीवर पुरणपोळी काढून घ्यायची आहे. पोळी समजा पारी करून लाटायला जमत नसेल तर काय करायचं, पिठाचा गोळा घ्यायचा, पोळपाटावर थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आणि आपण पोळी लाटतो त्या पद्धतीने बेलण्यानं पोळी लाटून पोळीच्या आकाराची पोळी लाटून घ्यायची. या पद्धतीनं अशी लाटून मी पोळीच्या आकाराची पाळी तयार करून घेतली आहे. अतिशय सोपं आहे, हे तर सगळ्यांनाच जमेल. आता याच्यावर पुरणाचा गोळा ठेवून घ्यायचा आहे. नंतर या पद्धतीने अशा दोन अपोजिट बाजू एकत्र करायच्या आहेत आणि दाबून बंद करून घ्यायच्या आहेत. नंतर दुसऱ्या बाजूच्या पण मी दोन्ही अपोजिट बाजू बंद करून घेते आणि कॉर्नर जे आहेत ते असे एकत्र आणून बंद करून घ्यायचे आहेत. एक्स्ट्राचं पीठ जे आहे ते वरतून ह्या पद्धतीने सील करून घ्यायचं आणि पूर्वी दाखवल्याप्रमाणेच पोळी लाटून घ्यायची आहे. पिठाच्या गोळ्याला असा गोलसर आकार देऊन घ्यायचा आहे. नंतर दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये धरून असं हलकंसं प्रेस करायचं आहे. नंतर पिठामध्ये कोट करायचं आहे आणि अलगद हाताने लाटून घ्यायचं आहे.
किनार लाटत लाटत आणि मध्ये मध्ये फिरवत फिरवत पोळी लाटून घ्यायची आहे. मी इथं घेतलेल्या प्रमाणामध्ये माझ्या पाच पोळ्या बनवून तयार झाल्या आहेत. तर ह्या पद्धतीने इथं आपली झणझणीत अशी हिरव्या मिरचीतली कटाची आमटी तयार आहे आणि मस्त तिखट झणझणीत झालेल्या आमटीबरोबर खायला अवीट चवीची गोड मस्त पुरणपोळी देखील तयार आहे. तुम्ही बघू शकताय पुरणपोळी मस्त एकदम सॉफ्ट तयार झाली आहे आणि पुरण देखील एकदम आतपर्यंत व्यवस्थित सगळीकडे किनाऱ्यापर्यंत पसरला गेलं आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.